अशा प्रकारची सुप्रीम कोर्टामध्ये कुठली केस दाखल आहे या बाबतीमध्ये महानगरपालिकेला कुठलीही नोटीस प्राप्त झालेली नाही आणि अशा प्रकारचा कुठला स्टे आहे हे देखील महानगरपालिकेला असं कुठल्याही स्टेची ऑर्डर प्राप्त झालेली नाही.
असा आरोप केलेला आहे की
नाही, त्यांचं म्हणणं चुकीचं आहे. महानगरपालिकेला अशी कुठलीही कल्पना देण्यात आलेली नव्हती. सदर धार्मिक स्थळ हे महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये होतं आणि सदर धार्मिक स्थळ हे अनधिकृत असल्याबाबतच्या तक्रारी आजूबाजूच्या नागरिकांच्या प्राप्त होत्या. तसेच जो धार्मिक स्थळ म्हणजे अनधिकृत धार्मिक स्थळ निष्कासित करण्याबाबतचा जो शासन निर्णय आहे 2011चा आणि 2016चा, त्यामध्ये अशा प्रकारची धार्मिक स्थळ निष्कासित करण्याची कारवाई नमूद करण्यात आलेली आहे. त्या शासन निर्णयानुसार तसेच जे वेळोवेळी प्राप्त झालेले कोर्टाचे निर्णय, हायकोर्टाचा जो अद्ययावत एक निर्णय प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये नमूद केल्यानुसार सदर धार्मिक स्थळे अनधिकृत असल्यामुळे महानगरपालिकेने विहित पद्धतीने नियमानुसार त्यावर कारवाई केलेली आहे.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.